गुड मॉर्निंग, सुप्रभात. अकूज किचनमध्ये सगळ्यांची खूप खूप स्वागत. आज शुक्रवार. आजची पहिली स्पेशल रेसिपी आहे म्हणजे अकूज स्पेशल थालीपीठ. बघताय तुम्ही, मी टोमॅटो घेतलाय, कांदा घेतला आहे, सोबत ज्वारीचं पीठ, कणिक, बेसन पीठ, कोथिंबीर, हळद, तिखट, जिरा ओवा पूड आणि लसूण. तर चला सुरू करूया आजची रेसिपी. मस्त खा आणि स्वस्थ रहा आणि बघत रहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी अकूज स्पेशल थालीपीठ. सगळ्यात आधी आपल्याला टोमॅटो आणि कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि नंतर त्याच्यामध्ये हे तिन्हीही पिठं त्यात आपण मिक्स करून घेऊया. बघत रहा Aku's Kitchen. आपण कांदा आणि टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे आणि आता या बाउलमध्ये आपण तिन्ही प्रकारचे आपले पीठ काढून घेऊया. हे बेसन पीठ, कणिक आणि ज्वारीचं पीठ, हळद, तिखट, ओवा जिरं पूड, कांद्याची लसणाची पेस्ट आणि टोमॅटो ह्याच्यात आपण ॲड करून घेऊया. कांदा आणि कोथिंबीर आणि जसं लागेल तसं पाणी याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. जसं लागेल तसं पाणी याच्यामध्ये मिक्स करू आणि ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी अकूज स्पेशल थालीपीठ. आपलं थालीपीठाचं पीठ तयार आहे. पॅनही घेतलं आहे, पॅनमध्ये तेलही टाकलेलं आहे. तेलाला आपण सगळीकडे आता व्यवस्थित फिरून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. तेल तापलेलं आहे, आता आपण आपलं थालीपीठ टाकून घेऊया. सगळीकडे त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे.
मी आता सगळीकडे त्याला व्यवस्थित पसरवलेलं आहे. बघत राहा Aku's Kitchen. आजची रेसिपी शुक्रवार स्पेशल अकूज स्पेशल थालीपीठ. मस्त खा आणि स्वस्थ राहा. पूर्ण थालीपीठ आपल्याला असं पलटून घ्यायचं आहे. बघत राहा Aku's Kitchen. मस्त खा आणि स्वस्थ राहा.
बघताय फ्रेंड्स, फायनली आपलं क्रंची क्रिस्पी असं tomato thalipeeth ready to eat. एकदा नक्की करून बघा, खूप आवडेल तुम्हाला. घरात लहान मुलापासून स मोठ्यांपर्यंत सगळ्यांची आवडती ही डिश आहे. नक्की करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या. आपण दह्यासोबत नाही तर शेजवान सॉससोबत याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट बघत आहे. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.